मंचावरती आगमन होत आहे. त्याचप्रमाणे हवेली तालुका
ज्ञानसूर्याच्या सेवती ज्योती, गौरव दिधला स्त्रीशक्तीला, विश्वामित्र सेवाव्रताला, वंदन त्या क्रांतीज्योतीला, वंदन सावित्रीला. भारतीय महिला दोन्ही प्रतिमांचे पूजन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होत. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे नेते माननीय श्री संभाजीराव थोरात, तसेच माजी आमदार माननीय श्री सूर्यकांत पलांडे, माजी आमदार माननीय श्री पोपटराव गावकर, कार्यकारिणी पुणे जिल्हा कारिणी जिल्हा या सर्वांच्या होत आहे. अतिथींच्या आगमनाने करुणी दीपप्रज्वलन, करुणी दीपप्रज्वलन. हॅलो, मान्यवरांना समईच्या उजळले ज्ञानज्योती. कार्याचं स्वागत करावं, आपल्याला बक्षीस द्यावं, मग आपणच आपल्यातील गुणवंतांचा, आपल्या शिक्षक बांधवांचा सन्मान करावा, हा उच्च विचार घेऊन प्राथमिक शिक्षक संघ यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. आणि या कार्यक्रमातला जो आपला मुख्य सोहळा आहे, गुणगौरव सोहळा, या कार्यक्रमासाठी ज्या विद्यार्थ्यांना जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवण्यासाठी आणि राज्य गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवण्यासाठी ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं, अशा शिष्यवृत्ती मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान आपण सर्वप्रथम घेतो आहोत. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी, या वाबळेवाडी शाळेचे राज्यामध्ये 5 विद्यार्थी चमकलेले आहेत आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये 35 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये झळकलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सुनील पलांडे सर आणि जयश्री पलांडे मॅडम या गुणवंत शिक्षकांचा सन्मान व्यासपीठातर्फे होतो आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्व गुणवंत शिक्षकांचा सन्मान आपल्या हस्ते करावा.
मॅडम आणि अंजली कोळपकर मॅडम, राज्यामध्ये एक विद्यार्थी आणि जिल्ह्यामध्ये 14 विद्यार्थी चमकलेले आहेत. आपलाही सन्मान या ठिकाणी महिला व बालकल्याण समितीच्या सभापती आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. ज्योती कुरकुटे मॅडम आणि अंजली कोळपकर मॅडम यांना विनंती असेल, आपण मंचावरती येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
नाही नाही.
शिष्यवृत्ती मार्गदर्शक शिक्षकांचा सन्मान होईल. सर्वप्रथम ज्या शाळेचे राज्य गुणवत्ता यादीमध्ये 11 विद्यार्थी चमकलेले आहेत आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये 53 विद्यार्थ्यांना स्थान मिळालेलं आहे, या सर्वांना मार्गदर्शन करणारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्रापूरचे शिक्षक Archana Mandhare madam, Sanjay Thite sir, Surekha Girwale madam, Varsha Rupesh Jakate madam, Pandurang Nanekar sir, Baban Kunde sir आणि मनीषा मोरे मॅडम यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते होतो आहे. सर्वप्रथम अर्चना मांढरे मॅडम.
सभापती सुजाता भाभी पवार यांच्या शुभ हस्ते आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हा जो सन्मान होतोय. यानंतर संजयजी थिटे सर, आपल्याला विनंती असेल, आपण मंचावरती येऊन आपला सन्मान घ्यायचा आहे. तदनंतर वर्षा रुपेश जकाते मॅडम, आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी मंचावरती येऊन यायचं आहे. संजयजी थिटे सर यांचा या ठिकाणी यानंतर सन्मान होतोय. संजय थिटे सरांना विनंती असेल, आपला सन्मान आपण मंचावरती स्वीकारायचा आहे.
आपला सन्मान या ठिकाणी होतो आहे. आपल्याला विनंती आहे की आपण समोर यायचे.
यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक यानंतर ज्योती विदाटे मॅडम, आपल्याला विनंती, आपला सन्मान या
तसेच यानंतर रुपाली अभिजित कोरेकर मॅडम या ठिकाणी आपलाही सन्मान होतो आहे. रुपाली अभिजित कोरेकर मॅडम यांनाही विनंती आहे की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. या ना मॅडम. ज्या सन्मानार्थींचं नाव पुकारलं जाईल त्यांनी ताबडतोब पुढे यायचे. यानंतर चारू
असेल, आपण सरांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. रुपाली अभिजित सिंह कोरेकर, कोरेकर मॅडमला विनंती असेल, आपण आपला सन्मान घ्यायचा आहे. वरती जाऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला सन्मान स्वीकारायचा आहे. शिरूर तालुका प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं सन्मान होतोय. उपस्थित आलेले आहेत त्या शाळेचे बरे सरांना विनंती असेल, आपण त्या सन्मानाचा या
आपले काका माननीय श्री प्रदीप धुमाळ सर
निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्याला विनंती असेल, आपण
जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये झळकलेले आहेत. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक
होतोय. जिल्हा परिषद या विद्यार्थ्यांची मार्गदर्शन
या शाळेतील
राज्यामध्ये मला वाटतं जिल्हा परिषद ही पहिली शाळा असेल अशी घेण्यासाठी मंचावरती यायचं आहे. आणि संतोष.
पवार यांना विनंती असेल, संतोष पवार सर आणि सीमा साळे.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक पंडित वेताळ सर आणि श्रीकृष्ण डहाळे सर, आपल्याला विनंती. या शाळेचे 8 आहेत. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या मार्गदर्शक शिक्षिका शालिनी गायकवाड यांचा सन्मान यानंतर होतोय. गायकवाड मॅडमला विनंती आहे, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. शिक्षिका शिक्षक संतोष दंडवते सर यांना मार्गदर्शक शिक्षक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष श्री सूर्या गणेगाव खालसा या शाळेचे 6 विद्यार्थी, प्राथमिक शाळा सापटे या शाळेचे 5 विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये, शाळा सणसवाडी या शाळेचे 4 विद्यार्थी गुणवत्ताधारक ठरलेले आहेत. त्यांना
पुढील सन्मान होत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
आहे की आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
पुढील सन्मान होत आहे जिल्हा परिषद काळूराम बिलारे सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. पुढील सन्मान होत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांबर्डे या शाळेचे जिल्हा गुणवत्ता
या शाळेचे 2 विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता
ठरले आहेत. यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिष्यवृत्ती दत्तात्रय जासूद सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. गुणवत्ता यादीमध्ये शिष्यवृत्ती धारक ठरलेला आहे. या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करणाऱ्या मार्गदर्शक शिक्षिका वनिता डफळ मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या सन्मानाचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरुडे येथील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीधारक ठरण्यासाठी मार्गदर्शक शिक्षक म्हणून त्यांनी आपली भूमिका बजावली असे गणेश सुंबे सर, आपल्याला विनंती आहे की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरुडे, गणेश सुंबे सर.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामारी या शाळेचा एक विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये शिष्यवृत्ती धारक ठरला आहे. मार्गदर्शक शिक्षिका वनिता डफळ यांच्या वतीने त्यांचे बंधू श्री नितीन चिटे सर या ठिकाणी सन्मान स्वीकारत आहेत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदोडी येथील सुनील जासूद सर यांनीही शिष्यवृत्ती मार्गदर्शक शिक्षक म्हणून आपली भूमिका बजावलेली आहे. सुनील जासूद सर यांनाही विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकार करावा.
सन्माननीय श्री राजाराम घोरपडे सर हा सन्मान स्वीकारत आहे.
यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सादलगाव या शाळेचे एक विद्यार्थी जिल्हा गुणवत्ताधारक ठरलेला आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका सौ मंगल घोरपडे मॅडम ही विनंती.
यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोक सांगवी या शाळेचा एक विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता धारक ठरलेला आहे. या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करणाऱ्या संगीता मंडले मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
यानंतर नवोदय विद्यालयासाठी पात्र ठरलेल्या शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक शिक्षक यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. सर्वप्रथम संतोष शिवाजी निश्चित सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फाकटे यांनी 2 प्रवेश मिळवून देण्यासाठी तळेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
आहे की आपण
यानंतर नवोदय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका इंदुमती शेळके मॅडम यांचाही नवोदय मार्गदर्शक शिक्षक म्हणून सन्मान होत आहे. त्यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार.
दिवेकर सर आपला या ठिकाणी कोषाध्यक्ष शिरूर
एकांकिका स्पर्धेमध्ये 2010 साली प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तसेच यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई आयोजित सुहासिनी करंडक आयोजित एकपात्री राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे. मॅडम, आपलं खूप खूप अभिनंदन.
तदनंतर अखिल मंचावरती जो सन्मान या ठिकाणी होतोय यानंतर अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचा राज्यस्तरीय
पुरस्कार, सलील कुलकर्णी फाउंडेशनचा आदर्श शिक्षक पुरस्कार, आईचा विजय भटकर पुरस्कार आणि उभ्या महाराष्ट्रातील 3.5 लाख
सुरेश नरके मॅडम यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना विनंती आपण मंचावरती यायचं आहे आणि आपला
रोटरी क्लबच्या वतीने नेशन बिल्डर अवॉर्ड हा जिल्हास्तरीय
शिक्षक पुरस्कार सरदवाडी केंद्र मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना विनंती आपण मंचावरती येऊन सन्मान. माधुरी राजेश शेजवळ मॅडम आपला मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रिलायन्स कंपनीमध्ये IT शेवटचा जो सन्मान या ठिकाणी होतोय, राज्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी गुणवत्ता यादी सर यांचे चिरंजीव ऋषिकेश यांची टेक महिंद्रा कंपनीमध्ये IT engineer
संघात आपण दिलेले योगदान लक्षात घेऊन यथोचित सन्मान शिक्षक संघाकडून होणे आवश्यक आहे. त्यामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबूत या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री सुरेशराव शिंदे सर आहे. तात्यांच्या हस्ते आपण या सन्मानाचा स्वीकार करावा.
त्यांचा पालक म्हणून या ठिकाणी सन्मान होतोय. माननीय शिंदे सर, सुरेश घाडगे सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. रवींद्रजी घाडगे सर आपला या ठिकाणी सन्मान होतोय. या सन्मान
या नियोजनामध्ये, आयोजनामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये या कार्यक्रमाला पूर्णत्व
आपल्या तालुक्याच्या नेत्या आदरणीय जयमाला मिडगुले यांचा सत्कार या ठिकाणी आपण तात्यांच्या हस्ते होत आहे. मॅडम विनंती की आपण आपल्या सत्काराचा स्वीकार. गवडे यांचा सन्मान या ठिकाणी आमचे नेते आदरणीय खंडेराव ढोबळे सर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते संतोष सरांचा सत्कार करायचा आहे. आमचे नेते संतोष शेवाळे असतील, गायकवाड असतील, सगळे संचालक मंडळ असतील, राहुल घोडे सर असतील, ह्या सगळ्या मंडळींनी आणतो आणि या ठिकाणी कार्यक्रम झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.